छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव.
जय भवानी. मोहोळ तालुका संघर्ष समितीचा, मोहोळ तालुका संघर्ष समितीचा.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
आज संध्याकाळी आपलं रेस्ट हाऊसला आपण सर्वजण जमून सर्व पक्षीय, सर्व संघटना, सर्व नागरिक आपल्या मोहोळच्या रेस्ट हाऊसला आपली बैठक झाली. त्यानंतर
सारखं मागच्या कसं घ्यायचं?
नेत्यांची एक बैठक पुन्हा रेस्ट हाऊसला झाली. यामध्ये यापुढे आपण आपल्या या संघर्ष समितीनं कशा पद्धतीने पावलं उचलायची याबद्दल बैठक झाली.
सरकार जरा मागच्या घेऊ द्या हो.
त्यानंतर संध्याकाळी उमेशदादा पाटील यांच्या निवासस्थानी सर्व पक्षाची प्रमुख मंडळी, आता मी नावं सांगणार नाही, या मंडळीची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की काल म्हणजे हा, काल अठ्ठावीस तारखेला आपल्याला असं समजलं की व्हॉट्सअपवर एक त्यांचा मेसेज, जे म्हणजे ज्यांनी हे घडवलंय या लोकांच्या समर्थनार्थ एक बैठक घेतली जाणार आहे रेस्ट हाऊसला, असं समजल्यानंतर आपल्या स- संघर्ष समितीने एक असा निर्णय घेतला की सर्व पक्षाची लोक, संघटनेची लोक, बाधित लोक त्या भागातील यांनी शिवाजी चौक मोहोळ येथे जमायचं आणि ज्यांनी हे केलंय ते प्रमुख माने आमदार यशवंत माने, राजनजी पाटील, राजन पाटील, कोणतर म्हणलं जी का म्हणला राजन पाटील, हा या मंडळींनी प्रमुख हा अन्यायकारक घाट घातलाय. हा काळा दिवस आहे मोहोळ तालुक्याच्या आतापर्यंतच्या राजकारणात आणि पुढे शंभर वर्ष राजकारणात हे जर घडलं तर याची नोंद या इतिहासाला घ्यावी लागल. ते पाठीमागे काय घडलं, पाठीमागचे नेते कोण होते, पाठीमागे राजकारणाच्या काय घटना घडल्या, पाठीमागचं राजकारण कसं होतं, मध्यंतरीचं कसं होतं, आज कसं आहे, पुढं कसं आहे, हा जो इतिहास असतो राजकीय आणि भौगोलिक सुद्धा इतिहास, कारण हा भूगोल सुद्धा इकडल्या बाजूला आणि इतिहास सुद्धा. संपूर्ण.